विद्यार्थी मित्र, आपण बारावी वाणिज्यमध्ये सचिवाची कार्यपद्धत या विषयाचा अभ्यास पण करतो. तो एक अतिशय महत्त्वाचा असा चिटणीसाचा व्यवसाय आहे, तो विषय आहे की जो व्यवसाय क्षेत्रातील व्यवसाय क्षेत्रातील व्यवसाय जगतातील व्यवसाय आणि संस्थांच्या बदलत्या अपेक्षांची पूर्तता करणारा असा एक तो चिटणीस आहे. आणि त्या चिटणीसाला कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये कंपन्यांमध्ये कंपन्यांचं एक प्रशासकीय अधिकारी, व्यवस्थापकीय अधिकारी म्हणून त्याला काम करावं लागतं. तो व्यवसायाच्या आजच्या आधुनिक काळातील किंवा आजच्या स्पर्धेच्या काळामधील तो व्यवसाय क्षेत्रांच्या बदलत्या किंवा नवनवीन नवनवीन अपेक्षा किंवा बदल तो समर्थपणे हाताळू शकतो असा हा चिटणीस. त्याला कंपनीच्या संदर्भात अनेक कामे करावी लागतात. आणि त्याचबरोबर संचालकाने लाभांशाची घोषणा केल्यानंतर ते लाभांश वाटपाचं काम किंवा लाभांश वाटपाची अंमलबजावणी करण्याचं काम या ठिकाणी चिटणीसाला करावं लागतं. आता लाभांश आणि व्याज आपण पाहतो की बऱ्याचदा आपण म्हणतो लाभ, मला लाभ व्यवसायात इतका लाभ झाला. लाभ म्हणजे नफा, लाभ म्हणजे नफा किंवा उत्पन्न आहे की जे मालकाला त्याने व्यवसायात व्यवसायात जोखीम स्वीकारल्याबद्दल व्यवसाय मालकाला लाभ होतो, त्याला लाभ किंवा नफा असं म्हटलं जातं. <clears throat> या ठिकाणी आपण एका लहान व्यवसाय तर असतातच, पण मोठ्या व्यवसाय संस्थांचा अभ्यास केल्यानंतर लहान व्यवसायांचा सेपरेट अभ्यास करायची आपल्याला तेवढी विशेष गरज नसते, किंवा ते मोठ्यांचा अभ्यास केल्यानंतर लहान गोष्टींचा आपल्याला ज्ञान मिळू शकतं. म्हणून या ठिकाणी लाभांश हा घटक <clears throat> किंवा लाभांश हा एक नफ्याचा भाग आहे. लाभांश हा मालकाला दिला जाणारा सर्व खर्च वजा जाता सर्व खर्च वजा केल्यानंतर मालकाला जे काय वाटपासाठी शिल्लक राहतं, वाटपा वाटप करण्यासाठी मालक वर्गाला कंपनीकडे जो नफा शिल्लक राहतो, सर्व खर्च वजा जाता कायद्यातील सर्व तरतुदींचं पालन केल्यानंतर, सर्व खर्च किंवा नुकसान भरून काढल्यानंतर, कामगारांचं वेतन दिल्यानंतर, कामगारांचं मागचं वेतन दिल्यानंतर, नुकसान भरून काढल्यानंतर योग्य ती कायदेशीर तरतुदीकडे नफा वर्ग करून सर्व खर्च वजा, घसारा तरतूद वजा केल्यानंतर व्यवसायाकडे जर मोठ्या प्रमाणात नफा असेल तर कंपनीचं संचालक मंडळ लाभांशाची घोषणा किंवा लाभांशाचं समर्थन करून लाभांशाचा दर ठरवतं आणि त्या लाभांशाची घोषणा कंपनीचे समहक्क भागधारक जे मालक असतात त्या मालकांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संचालक मंडळ नफ्याची घोषणा करू शकते आणि भागधारकांनी त्याला मंजुरी दिल्यानंतर मंजुरी दिल्यानंतर लाभांशाची घोषणा केली जाते. अशा सर्व कायदेशीर गोष्टींची पूर्तता केल्यानंतरच कायद्यानुसार कंपनीला लाभांश किंवा लाभांश वाटप करता येतो. समहक्क भागधारकांना त्यांनी कंपनीत गुंतवलेल्या भांडवलावर लाभांश देता येतो. लाभांश हा दरवर्षी दिलाच पाहिजे असं नाही <clears throat> किंवा लाभांशाचा दर हा पण सारखा नसतो. कंपनीला नफा मोठ्या प्रमाणात झाला असेल तर लाभांश दिला जातो, नसेल तर लाभांश देणं कंपनीवर बंधनकारक नाही. कंपनीचं कंपनीमध्ये या ठिकाणी मालकी आणि व्यवस्थापन यामध्ये विभक्तीकरण झालेलं असतं. कंपनीमध्ये मालकी आणि व्यवस्थापन यामध्ये फारकत असते. भांडवल देणारा किंवा गुंतवणूक करणारा एक वर्ग असतो आणि तज्ज्ञ लोकांची फळी व्यवस्थापनामध्ये त्या ठिकाणी नियुक्त केलेली असते. हे संचालक मंडळ कंपनीचं दैनंदिन व्यवस्थापन पाहतं. हे संचालक कंपनीच्या भागधारकामधून तज्ज्ञ लोकांची निवड केली जाते आणि हे मंडळ किंवा हे एक कंपनीचं नियामक मंडळ आहे. कंपनी नियमित करणं, व्यवस्थापनासाठी तज्ज्ञ लोकांची निवड भागधारकांच्या सभेत केली जाते आणि हे संचालक वेगवेगळ्या प्रकारचे संचालक कायद्यानं आलेले, सरकारने नेमलेले असे या ठिकाणी पर्यायी संचालक आपण अकरावीमध्ये आता पुढे पाहणारच आहोत किंवा अकरावीमध्ये पाहिलंय ते. तर अशा प्रकारचे संचालक कंपनीचं व्यवस्थापन मंडळावर असतात आणि त्या व्यवस्थापन मंडळांना कंपनीच्या व्यवस्थापन मंडळाला लाभांश जाहीर करणं किंवा लाभांश वाटपाचे अधिकार असतात. लाभांश वाटप करणं कायद्याने सक्तीचं नाही, परंतु तुमच्या कंपनीनं किंवा संचालक मंडळाने एकदा त्यांनी लाभांश घोषित केला तर त्याची जबाबदारी संचालकावर येते. पुन्हा आपणाला लाभांश नाही असं संचालकांना म्हणून लाभांश रद्द करता येत नाही. अनेक कायदेशीर गोष्टींचं, योग्य त्या गोष्टींचं, कायदेशीर गोष्टींचा अभ्यास आणि पूर्तता करून त्या ठिकाणी संचालक मंडळ लाभांशाची घोषणा करू शकते आणि लाभांशाची घोषणा झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत प्रत्येक भागधारकाला लाभांशाचं वाटप रोख रकमेमध्ये करावं लागतं. लाभांश वस्तूच्या स्वरूपात वाटप करता येत नाही. लाभांश हा भागधारकांना रोख रकमेच्या पैशाच्या स्वरूपात वाटप करावा लागतो. तर लाभांश म्हणजे लाभांश म्हणजे कंपनीच्या नफ्यातील असा भाग की जो भागधारकांना किंवा भागधारकांमध्ये संचालकांकडून वाटप केला जातो, त्याला लाभांश असं म्हटलं जातं. समजा कंपनीला सर्व खर्च वजा जाता इतका लाभांश आहे, त्या लाभांशाला डिव्हायडेड बाय भागधारक, त्यामुळं प्रत्येक भागधारकाला त्याच्या भागावर किंवा त्याने किती भाग धारण केले त्या भागाच्या प्रमाणात कंपनी भागधारकांना लाभांशाचं वाटप करते. लाभांश म्हणजे कंपनीच्या नफ्यातील सर्व खर्च वजा जाता शिल्लक नफ्यातील असा भाग जो भागधारकांना किंवा भागधारकांमध्ये वाटप केला जातो. अशा प्रकारे किंवा या ठिकाणी आपण कालच्या पिरियडमध्ये पाहिलेलंच आहे, याच्यावर सविस्तर चर्चा केली आहे. आज आपण त्याचे वैशिष्ट्य पाहायचं आहे. लाभांश म्हणजे काय हे वैशिष्ट्य पाहिल्यानंतर आपल्याला त्याची चांगली कल्पना येईल. लाभांश हा प्रत्येक भागधारकास वाटणीस येणारा नफ्यातील हिस्सा असतो. लाभांश हा कंपनीच्या नफ्यातूनच देता येतो. कंपनीनं ॲक्च्युअल प्रकारे काहीतरी तिथं व्यवसाय करून नफाच्या स्वरूपात मोबदला मिळवला पाहिजे. कंपनीनं व्यापार, व्यवसाय किंवा उत्पादन करून सर्व खर्च वजा जाता कंपनीकडे शिल्लक रक्कम नफ्यातील असली पाहिजे, तरच त्या ठिकाणी लाभांश आपल्याला घोषित करता येतो. लाभांश हा इतर कोणत्याही रकमेतून, अनुदानातून किंवा अनुदानामधून किंवा भांडवली नफ्यातून किंवा इतर काही कुठला तरी मालमत्ता विकून कंपनीला लाभांश देता येत नाही. लाभांश हा नफा व्हावा लागतो आणि तो पुरेसा असावा लागतो. कमी नफा असेल तर कंपनी लाभांश वाटप करू शकत नाही किंवा भागधारकांना लाभांशाची मागणी करता येत नाही. ते संचालक मंडळाचा अधिकार असतो. लाभांश वाटपाचा किंवा घोषणा करण्याचा अधिकार संचालक मंडळाचा असतो. त्यानंतर लाभांश हा लाभांश हा कंपनी विना अट वितरित करते. लाभांशासाठी कसली अट टाकावी लागत नाही किंवा लाभांश हा तुमच्याकडून परत घेतला जाईल, तुम्ही नंतर द्या, कंपनीला नफा नसेल तर लाभांश वाटप करणार नाही, असे कंडिशन घालून लाभांश वाटप करता येत नाही. लाभांश हा विना अट असला पाहिजे. तुमच्या मनात असेल तर तुम्ही विना अट लाभांश वाटप करा, नसता लाभांश वाटप करायची काही सक्ती कायद्याने केलेली नाही. म्हणून लाभांश हा विना अट त्यांनी एकदा घोषित केल्यानंतर तो द्यावाच लागतो. घोषित नाही केला तर भागधारक लाभांश मागू शकत नाही. आणि कंपनी फक्त भागधारकांनाच लाभांशाचं वाटप करते, मग ते समहक्क भाग असतील किंवा आग्रहक भाग असतील. आग्रहक भागांना निश्चित दराने दिले जातात आणि आग्रहक भागांना लाभांश दिल्यानंतर जर काय कंपनीकडे नफा वाटप योग्य असेल तरच समहक्क भागधारकांना लाभांश दिला जातो, अन्यथा समहक्क भागधारकांना लाभांश दिला जात नाही. त्यानंतर लाभांश भांडवलातून देता येत नाही. लाभांश कंपनीला काहीतरी मालमत्ता विकून आलेल्या रकमेतून लाभांश देता येत नाही. संचालक मंडळाच्या शिफारशीनुसारच लाभांश देता येतो आणि संचालक मंडळाच्या सभेत निर्णय घेऊन त्यानंतर भागधारकांच्या सभेत मंजुरी घ्यावा लागतो, असं कायद्यानं त्याची घोषणा करावी लागते. वैयक्तिक संचालक त्याची पूर्तता न करता, कायदेशीर बाबूंची पूर्तता न करता संचालक मंडळ लाभांश घोषित करू शकत नाही. त्यानंतर लाभांश हा संचालक मंडळाने शिफारस करून भागधारकांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठराव संमत केला पाहिजे. पहा, लाभांश हा संचालक मंडळाने त्यांच्या सभेत अगोदर घोषित केला पाहिजे, त्यानंतर त्याला वार्षिक सर्वसाधारण सभेत, भागधारकांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संमती घेऊन लाभांश देता येतो. भागधारकांना एकदा लाभांश घोषित केल्यानंतर तो रद्द करता येत नाही किंवा रद्द केला जाऊ शकत नाही. लाभांशामध्ये दोन प्रकारचे लाभांश असू शकतात किंवा लाभांशामध्ये अंतरिम लाभांश आणि अंतिम लाभांश या दोन संकल्पना समाविष्ट होऊ शकतात. लाभांश रोख स्वरूपात देणे आवश्यक आहे, वस्तू स्वरूपात लाभांश देता येत नाही, तो रोख रकमेमध्येच दिला पाहिजे. आणि लाभांश हा लाभांश हा वसूल रकमेवरच दिला जातो. आपण भागांची विक्री पाहिलं, अर्जाबरोबर वाटपाबरोबर पहिला हप्ता आणि दुसरा आणि तिसरा हप्ता द्यायचा राहिलाय तर लाभांश हा वसूल रकमेवरच देता येतो. म्हणजे भाग विक्री केलं आणि त्याचं वाटप, अर्ज शुल्क, वाटप शुल्क आणि एक हप्ता मिळालाय. उदाहरणार्थ कंपनीकडे सात रुपये जमा झाले, दहा रुपयाचा भाग आहे, तर दहा रुपयावर लाभांश दिला जात नाही, तर त्या भागधारकाने कंपनीकडे किती इन्स्टॉलमेंट भरले, किती रक्कम पेड झाली, त्यावर कंपनी लाभांश देते. म्हणजे लाभांश हा वसूल झालेल्या भागभांडवलावरच दिला जातो. अनपेड रकमेवर, अदत्त रकमेवर, भागधारकाच्या अदत्त रकमेवर लाभांश दिला जात नाही.
किंवा आगाऊ भरलेल्या रकमेवर सुद्धा लाभांश दिला जात नाही. भागधारकाने समजा कंपनीने वाटप केली, अर्जमध्ये वाटप केलं आणि त्याला प्रमाणपत्र पाठवलं, तो भागधारक आहे, परंतु आणखीन त्या भागधारकानं मागणी न करताच भागाची सर्व रक्कम एकदाच दिली, पण त्या तर कंपनी आगाऊ रकमेवर कंपनीने न मागणी करता भागधारक भागाची रक्कम भरू शकतो, परंतु नियमानुसार आगाऊ भरलेल्या रकमेवर भागधारकाने त्या भागाची पूर्ण रक्कम कंपनीने न मागता दिलाय, न मागता त्याने भागाची रक्कम भरली आहे, परंतु आगाऊ रकमेवर कंपनी लाभांश देऊ शकत नाही. कंपनीने जेवढ्या भागावरील रकमेची मागणी केली आहे आणि ते वसूल झालेले आहेत अशा भागावरच लाभांश देता येतो. विशेष करून अंतरिम आणि मध्य लाभांश असे जोपर्यंत स्पष्ट केले जात नाही तोपर्यंत सर्वसाधारणपणे लाभांश ही संज्ञा अंतिम लाभांश या अर्थानेच वापरली जाते. ज्यावेळेस लाभांश घोषित केला जातो तो अंतिम लाभांश या स्वरूपातच त्याचा विचार केला जातो. त्यानंतर लाभांशासंबंधी कायदेशीर तरतुदी, लाभांशासंबंधी कायदेशीर तरतुदी हा भाग आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर लाभांशासंबंधी लाभांश घोषित करायचा असेल तर तो कायद्याने निश्चित केला पाहिजे. लाभांशासंबंधी लाभांश जाहीर करायचा असेल तर कंपनीला किंवा व्यवस्थापन मंडळाला किंवा संचालक मंडळाला संचालक मंडळाला लाभांशाच्या सर्व कायदेशीर गोष्टींची पूर्तता करून तो लाभांश वाटपासाठी योग्य आहे का, नफ्यातूनच दिला जातोय का, <clears throat> योग्य प्रकारे ठरवलाय का, कंपनीकडे पुरेसा नफा आहे का, अशा अनेक गोष्टींची पूर्तता करूनच लाभांशाचं वाटप करता येतं. कंपनी कायद्याने निर्माण झालेली कृत्रिम युक्ती आहे तर कायद्याप्रमाणेच लाभांश निश्चित करावा लागतो आणि ठरवावा लागतो. लाभांश योग्य त्या मार्गाने कंपनीकडं ती रक्कम योग्य ती वाटप योग्य आहे का, सर्व गोष्टींचं पालन झालंय का, हे पाहूनच आपणाला कंपनीच्या नफा ठरवता येतो. लाभांशासंबंधी कायदेशीर तरतुदींचं पालन करावं लागतं. कंपनी पुढीलपैकी कोणत्याही आर्थिक वर्षासाठी लाभांश जाहीर आणि वाटप करू शकते. चालू नफ्यातून, सर्व खर्च वजा जाता चालू नफा कंपनीकडे असेल. चालू नफ्यातून कंपनीचा नफा म्हणजे घसारा तरतूद व राखीव निधीस योग्य ती रक्कम तरतूद केल्यानंतर मागील आर्थिक वर्षाच्या नफ्यातून घसारा वजा केल्यानंतर मागील आर्थिक वर्षाच्या नफ्यातून घसारा वजा केल्यानंतर लाभांश वाटपासाठी केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने पुरवलेल्या निधीतून अशा प्रकारे कंपनी पुढीलपैकी एका कारणाने आर्थिक लाभांश जाहीर करू शकते आणि वाटप करू शकते. म्हणजे चालू नफ्यातून <clears throat> किंवा मागील आर्थिक वर्षाच्या नफ्यातून घसारा वजा केल्यानंतर लाभांश वाटपासाठी जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकारनं अडचणीच्या काळात मदत केला असेल तर भागधारकांनाही काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून अशा सरकारकडून मिळालेल्या मदतीतून त्यांना लाभांश वाटप करता येतो. भांडवली नफ्यातून लाभांश देता येतो. हा भांडवली नफा सुद्धा आता आपण मागे म्हणलं भांडवली नफ्यातून लाभांश देता येत नाही, परंतु भांडवली नफ्यातून सुद्धा लाभांश देता येतो, परंतु त्यासाठी काही अटींचं पालन होतंय का ते बघावं लागतं. त्या अटींचं पालन होत असेल तर भांडवली नफ्यातून सुद्धा लाभांश देता येतो. भांडवली नफा हा रोख मिळाला पाहिजे. उदार नंतर होईल, आपल्याला भरपूर नफा होणार आहे, पुढच्या अपेक्षेवर लाभांश देता येत नाही. लाभांश हा रोख मिळाला पाहिजे, मग तो नफ्यातून किंवा भांडवली नफ्यातून कंपनीला भांडवली नफा प्रचंड प्रमाणात झालेला असला पाहिजे तर लाभांश देता येतो. आणि भांडवली नफ्याची जर अनुमती कंपनीनं नियमावलीने दिली असेल, नियमावलीत तशा प्रकारे तर तरतूद असेल, भांडवली नफ्यातून तुम्ही नफा वाटप करू शकता असं नियमावलीमध्ये कलम असेल तर त्या कलमाचा वापर करून कंपनी भांडवली नफ्यातून लाभांश देऊ शकते. किंवा सर्व मालमत्ता आणि दायित्वाचे सर्व मालमत्ता आणि देयताचे पुनर्मूल्यांकन केल्यानंतर जो नफा म्हणून राहील त्या नफ्यातून आपल्याला लाभांश कंपनी देऊ शकते. भांडवली नफा हा कंपनीची स्थिर मालमत्ता ही मूळ किमतीपेक्षा चढ्या दराने विकून किंवा वाढावा घेऊन <clears throat> कंपनीची मालमत्ता आज अतिशय जास्त किमतीने विकली असेल आणि त्या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात नफा झाला असेल तरच आपणाला लाभांश देता येतो. त्यानंतर भांडवलातून <clears throat> भांडवली नफ्यातून लाभांश देता येतो, परंतु मोठ्या प्रमाणात योग्य मार्गाने तो नफा मिळाला असला पाहिजे.
त्यानंतर लाभांश ठरवण्याच्या अटी म्हणजे कंपनी अशा प्रकारे कंपनीकडे पुरेसा नफा असला पाहिजे. भांडवली नफ्यातून लाभांश देता येतो योग्य मार्गाने, परंतु भांडवली नफ्यातून लाभांश पण देता येत नाही. तो जर अवैध मार्ग असेल तर कंपनीच्या मुक्त राखीव निधीतून लाभांश देता येतो. कंपनी आपल्या दरवर्षीच्या नफ्यातून नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे कंपनीकडे मोठ्या प्रमाणात नफा झाला असेल तर कंपनी मोठ्या प्रमाणात नफ्याचा भाग राखीव निधीकडे वर्ग करते आणि वर्षानुवर्ष कंपनीकडे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात राखीव निधी निर्माण होतो. आणि अशा वेळेस एखाद्या वेळेस कंपनीच्या राखीव निधीतून संचालक मंडळ नफा वाटप करायचं किंवा लाभांशाचं वाटप करण्यासंबंधी निर्णय घेऊ शकते. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या तरतुदी लाभांशाचं वाटप करत असताना संचालक मंडळाला अंमलात आणावे लागते. तर अशा प्रकारे आपण आज लाभांशाचे वैशिष्ट्ये, त्याच्या कायदेशीर तरतुदींचा अभ्यास केला, घोषणेसंबंधी संचालक मंडळाची सभा, भागधारकांची सभा, त्यानंतर लाभांश वाटपासाठी स्वतंत्र बँकेत खातं असलं पाहिजे, त्या ठिकाणी ती रक्कम वर्ग करावी लागते कंपनीला आणि त्यानंतर त्यातून ऑनलाईन पद्धतीने किंवा भाग अधिपत्राद्वारे कंपनी प्रत्येक भागधारकाला ई सी एस पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीनं किंवा चेक वा चेकच्या माध्यमानं कंपनी लाभांशाचं वाटप करू शकते. आता आपण लाभांशाच्या स्रोताविषयी कायदेशीर तरतुदींचा अभ्यास केला. आता त्यानंतर लाभांश घोषणेसंबंधी लाभांश घोषित करायचा असेल तर सुद्धा लाभांश घोषणा करत असताना सुद्धा संचालक मंडळांना संचालक मंडळाची शिफारस असल्यासच लाभांश घोषित करता येतो आणि सभेत खालील ठराव संमत करावा लागतो आणि त्या संचालकांच्या घोषणेला भागधारकांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मान्यता मिळवून लाभांशाचं वाटप केलं जातं. भागधारकांची मंजुरी, संचालक मंडळाची सभा, स्वतंत्र बँकेत खाते आणि कंपनीने लाभांश घोषणेपासून पाच दिवसात लाभांश वाटपाच्या उद्देशाने स्वतंत्र खात्यात निधी जमा करणं आवश्यक आहे आणि हा निधी सूचीबद्ध असलेल्या बँकेमध्ये लाभांशासंबंधी लाभांश खाते म्हणून स्वतंत्र खाते उघडून त्या ठिकाणी सर्व भागधारकांची लाभांशाची रक्कम जमा केली पाहिजे. सूचीबद्ध कंपनी म्हणजे ज्या कंपनीचे भाग बाजारामध्ये नोंदणी केलेली असतात अशा कंपनीने नोंदणी करारानुसार काही जादा बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे, ते खालीलप्रमाणे. तर याचा भाग आपण घोषणेसंबंधीचा पुढच्या पिढीला याचा अभ्यास करू. त्यानंतर अशा प्रकारे आपण हे आपल्याला सांगता येईल.